नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सामाजिक उपक्रमांमधून प्रभाग सव्वीसमध्ये राष्ट्रवादी मजबूत करणारे मनोज घुले यांचे राजकीय भवितव्य उज्ज्वल असल्याचे मत माजी नगरसेविका नंदाताई लोणकर यांनी महम्मदवाडी येथे बोलताना व्यक्त केले. राष्ट्रवादीचे लोकप्रिय स्वीकृत नगरसेवक मनोजआबा घुले आणि सौ रुपालीताई घुले या सेवाभावी दाम्पत्याकडून हळदी कुंकू समारंभ, लकी ड्रॉ, महिला स्नेह मेळावा, स्नेहभोजन आदी कार्यक्रमांचे आयोजन महम्मदवाडीमध्ये करण्यात आले होते. यावेळी नंदाताई लोणकर या बोलत होत्या. या प्रसंगी माजी नगरसेविका प्राचीताई आल्हाट, भाजपा नेत्या स्वातीताई कुरणे, अश्विनीताई सूर्यवंशी, शिवसेना नेत्या वैष्णवीताई घुले, रेखाताई घुले, सोनालीताई शेवाळे, राष्ट्रवादीचे नेते नारायण लोणकर, ओंकार दादा घुले, भाजपा नेते बाळासाहेब घुले, योगेश सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते शिवाभाऊ शेवाळे यांच्यासह मोठ्या संख्येनं महिला कार्यक्रमाला उपस्थित होत्या. यावेळी रुपालीताई मनोजआबा घुले यांनी महिलांना हळदी कुंकू लावून भेटवस्तू देत त्यांचे स्वागत केले. लकी ड्रॉमधील विजेत्या तीन भाग्यवान महिलांना मानाची पैठणी देण्यात आली. काही दिवसांपूर्वीच मनोजआबा घुले यांनी आयोजित केलेल्या मोफत महालक्ष्मी बाळूमामा देवदर्शन यात्रेचा लाभ शेकडो भाविक महिलांनी घेतला. प्रभाग सव्वीस मधील नागरी प्रश्न सुटण्यासाठी आक्रमक होऊन काम करणारे मनोजआबा घुले यांनी सामाजिक धार्मिक कार्यक्रमांचा धडाका लावल्याने या उपक्रमांना महिला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याने मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महम्मदवाडीतून त्यांच्या रूपाने अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसला तगडा उमेदवार मिळाल्याची चर्चा जनमानसात रंगली आहे. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
आपले स्वीकृत नगरसेवक मनोजआबा घुले यांच्या अ, सुविद्य पत्नी रुपालीताई घुले यांनी आज इथं आपल्या महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला आहे. त्याचप्रमाणे लकी ड्रॉ ठेवला आहे आणि मस्तपैकी पावभाजी ठेवली आहे की आपल्या महिला आज अ, दिवसभर म्हणजे संध्याकाळी छान एक कुठंतरी एक गेट टुगेदर व्हावं, आपल्या महिला सगळ्या एकत्र याव्यात, हास्यविनोद व्हावेत आणि सगळं आपला जो ताण आहे मानसिक तो दूर व्हावा म्हणून हे हळदी कुंकाचं नियोजन बऱ्याच ठिकाणी या दिवसात केलं जातं. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकाचे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी होत असतात. हळदी कुंकू हा एक महिलांसाठी खरोखर एक खूप आनंदाचा क्षण असतो, आनंदाचा दिवस असतो, कारण त्याच्यामध्ये आपल्या पतीला आयुष्य वाढावं, आप हळदी कुंकू म्हणजे महिला त्यासाठीच ते हे व्रत करत असते, आपल्या महिलांना हे वाण देत असते की त्यामुळं आपल्या पतिदेवाचं आयुष्य वृद्धिंगत व्हावं, त्याला अजून चांगलं आयुष्य मिळावं यासाठी महिला हे स संक्रांतीचा सण साजरा करत असतात. आणि आज रुपालीताईंनी हा कार्यक्रम इथं ठेवून महिलांसाठी खरोखर एंटरटेनमेंटचा हा कार्यक्रम ठेवला आहे की त्यामुळे आज सर्व ब इथल्या पंचक्रोशीतील महम्मदवाडीतली सर्व महिला एकत्र येऊन हा कार्यक्रम आयो साजरा करतील आणि त्या सर्वांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
आजच्या या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला सर्व माता भगिनी महिलांनी उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचं सर्वप्रथम आभार मानतो. महायुतीच्या सरकारने चांगली योजना आणलेली आहे, लाडकी बहीण महा योजना महिलांसाठी, आणि सरकार एक चांगलं काम करत आहे. त्याच माध्यमातून मी थोडासा छोटासा कार्यक्रम घेऊन सर्व महिलांना कुठंतरी एकत्रित करण्याचा प्रयत्न करीत आहे. शासनाची काही माहिती हवी असल्यास, काही योजनांच्या माहिती हवी असल्यास माझं जनसंपर्क कार्यालय मोहम्मदवाडी गाव या ठिकाणी कोणालाही काही माहिती हवी असल्यास तिथं मला संपर्क साधावा यावा.
हा जो हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवलेला आहे, मी सर्व नागरिकांच्या वतीने, महिलांच्या वतीने पहिले तर दादांचे आणि वहिनींचे मनापासून आभार मानते. सुंदर असा कार्यक्रम त्यांनी ठेवला आहे. जेवणाची व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक येणाऱ्या महिलेला गिफ्ट देण्यात आलेलं आहे, लकी ड्रॉ केलेला आहे. आज आपण बघतो की महिला संसारात व्यस्त असताना त्यांना स्वतःच्या मैत्रिणींना भेटायला, काहीतरी स्वतःसाठी करावं म्हणून वेळ भेटायला त्यांनी असा हा कार्यक्रम आयोजित केला जिथे त्या सगळ्या एक एकत्र आल्यात. खरंच ताईंचं, दादांचं मनापासून आभार मानते.
महिलांना दैनंदिन जीवनामधून थोडासा विरंगुळा म मिळण्यासाठी त्यांनी ते खास महिलांसाठी लकी ड्रॉ ठेवला आहे. त्यांची नावे घेऊन, त्यांचा फोन नंबर घेऊन त्यांच्यासाठी एक आनंदाची मेजवानी किंवा मनोरंजनाची मेजवानी म्हणावी असा त्यांनी भव्य हळदी कुंकू कार्यक्रम आणि त्यासाठी स त्याचसोबत भोजनाचाही आस्वाद घेण्यासाठी त्यांना एक रोजच्या जीवनातून आपण बाहेर पडून त्यांच्यासाठी कसं काही चांगलं करता येईल यासाठी आबांनी आणि रुपालीताईंनी खूप चांगला प्रयत्न केला आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी, राजकीय भविष्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देते.
हळदी कुंकू लावून महिलांना वाण देऊन त्यांनी सर्व महिलांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे आणि प्रत्येकाची एक आपुलकीने विचारपूस या ठिकाणी ताई करतायत की महिलांचं जेवण झालंय का, तुम्ही केलेत का, लकी ड्रॉची स्लिप तुम्ही भरली आहेत का, आपण लकी ड्रॉ वगैरे काढू. म्हणजे खूप चांगल्या प्रकारचं कौतुक खरं तर ताईंकडून झालं केलेलं आहे. ताईंचा ख-, खूप मला अभिमान वाटतोय की ताईंनी अशा प्रकारचं कार्य या ठिकाणी केलेलं आहे.
आलेल्या सर्व महिलांचं आम्ही हळदी कुंकू लावून वाण देऊन स्वागत करत आहोत. मोठ्या संख्येने महिला उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे सर सर्व महिलांचे मी स्वागत करत आहे.